नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंबईतील मालवणी परिसरात गोव्यातून आणलेले देशी बनावटीचे पिस्टल आणि चार जिवंत काडतुसे विक्रीसाठी घेऊन आलेल्या 35 वर्षीय इसमाला पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर दीपक हिंडे यांच्या निगराणीखाली पोलीस पथकाने ही कारवाई केली असून आरोपी विरोधात हत्यार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पहा, यावेळेस मालवणी विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त नीता पाडवी यांनी याविषयी दिलेली माहिती.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
आपल्या मालवणी पोलीस ठाणे हद्दीत एक विनापरवाना शस्त्र पकडण्यात आलेलं आहे. पूर्ण माहिती त्याबद्दल.
दिनांक 11/7/2025ला आपले जे गुंडा पथक आहे, डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम, त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम ज्याचं वय वर्ष 32 ते 38च्या दरम्यान आहे आणि तो कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो. या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती. त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला. त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंजांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं. त्याची जवळपास आपण 75,000 किंमत आणि चार जिवंत काडतुसे आहे ज्यांची 4,000 आपण किंमत लावलेली आहे. आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा, वय वर्ष 35 आहे, तो राहणारा रत्नागिरीचा आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे 842/2025. आर्म्स ॲक्टची कलम लावलेली आहे, आर्म्स ॲक्ट 3-25 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची 37(1)(a) 135 अन्वये आपण दाखल केला आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काय आपल्याला माहिती मिळते का तपास चालू पुढचा.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? पिस्टल कुठे आला?
आरोपीचं जे बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरिवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता. त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत.
यापूर्वी काही केस दर्ज आहे का आरोपीवर?
त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे. असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो.
Thank you.